नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. टाळ मृदुंगाचा गजर, उंच उंच झळकणाऱ्या पताका आणि ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषात देहभान हरपून नाचणाऱ्या वैष्णवांच्या साथीने बहे तालुका वाळवा येथून आषाढी वारीसाठी श्रीराम आषाढी पायी दिंडी व पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. यावेळी सोहळा पाहण्यासाठी परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शविली होती. बहे येथून आषाढी वारीसाठी अनेक भक्तांनी टाळ मृदुंगाच्या गजरात व महिलांनी डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन प्रस्थान केले. बहे हुबालवाडी ते पंढरपूरला जाणाऱ्या मानाची दिंडीची विधिवत पूजा झाल्यानंतर पालखी गावातील प्रमुख रस्त्यावरून हनुमान मंदिरात आणण्यात आले. यावेळी भक्तिभावात कीर्तन व आरती करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आले. बहे श्री रामलिंग बेटपासून पालखीची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी बहे, हुबालवाडी व परिसरातील भाविकांनी दिंडीत सहभाग घेतला होता. टाळ मृदुंगांच्या गजरात श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषात सर्व भक्तगण तल्लीन झाले होते. दिंडीतील वारकऱ्यांसाठी विविध ठिकाणी नाश्त्याची व चहापाण्याची सोय करण्यात आली होती. सर्व वारकऱ्यांच्या मुक्कामातील जेवणाची सोय ट्रॅक्टर मालक असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील भगवान पाटील यांनी बहे सोसायटी येथे केली होती. श्री हनुमान मंदिर येथे विधिवत पूजन झाल्यानंतर सवाद्य मिरवणुकीने पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. Laxman Patil, seven star news, Islampur.